नमस्कार, Javed Bhawaniwale यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंबंधित आज आपण एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. लाडक्या बहिणींसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींचा ऑक्टोबरचा महिना आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात पडणार आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरणबाबतचा परिपत्रक आज जारी करण्यात आलेलं आहे. दिनांक एक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. शासन निर्णयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकाकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाची मागणी क्रमांक N three two two three five सामाजिक सुरक्षा व कल्याण, झिरो टू समाज कल्याण, सेवन एट नाईन अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, झिरो टू अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाअंतर्गत योजना, झिरो टू झिरो वन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम, एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर two two three five D seven six seven या लेखा शीर्षकाखाली three nine six zero point zero zero कोटी इतका नियत व्यय मंजूर करण्यात आला आहे. झिरो टूमध्ये वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी two two three five D seven six seven या लेखाशीर्षकाखाली थ्री वन सहाय्यक अनुदाने वेतनोत्तर या उद्दिष्टाखाली चारशे दहा पॉईंट तीस कोटी अक्षरी चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव, महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. झिरो तीनमध्ये असं मेन्शन केलेलं आहे, सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. सदर वितरित निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांनी विहित पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजना करून खर्च करावा. सध्याच्या शासकीय धोरणास अनुसरून मंजूर आराखड्यानुसार याच वर्षात निधी खर्च होईल याची दक्षता घ्यावी. तसेच उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून झालेल्या खर्चाचा अहवाल, लेखाशीर्षनिहाय, उपलेखाशीर्षनिहाय तसेच साध्य झालेल्या भौतिक उद्दिष्टनिहाय माहिती, निधी उपयोगिता प्रमाणपत्र संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांनी आयुक्त समाज कल्याण, संबंधित प्रादेशिक उप आयुक्त समाज कल्याण, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग व महिला व बाल विकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबतची दक्षता घ्यावी. विभागाने अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थी संख्या उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमाअंतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोग अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांकरिताच होईल याबाबत विभागाने दक्षता घ्यावी. सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेल्या निधीचा खर्च करताना विभागप्रमुख तसेच अधिकारी यांनी महाराष्ट्र अर्थसंकल्प नियमपुस्तिका, वित्तीय अधिकारी नियमपुस्तिका यामधील वित्तीय नियम तसेच वित्त विभागाच्या संदर्भ दिन सात चार दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकातील दिलेल्या निर्देशांकाचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या स्वाधीन संदर्भ दिन दिनांक सात चार दोन हजार चोवीसच्या परिपत्रकान्वये प्रशासकीय विभागास प्रदान केलेल्या अधिकारात आणि वित्त विभागाच्या संमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांक two zero two five one zero two nine one one three eight two three four zero double two असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. सुचिता सापते, कार्यसन अधिकारी, महाराष्ट्र शासन.